नमस्कार, मी अजित पालव, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या नवीन वर्षामध्ये देशात दहा मोठे बदल होणार आहेत. ते बदल कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हे मोठे दहा बदल तुमच्या फायद्याचे आहेत की नाही कमेंट करून नक्की सांगा. आपणा सर्वांसाठीच हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर येथे आपण टायटल पाहू शकत आहात, एक एप्रिलपासून देशात लागू होणार हे दहा मोठे बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या महिन्यापासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवीन कर वर्ष सुरू होत आहे. दर महिन्याप्रमाणे महिन्याच्या पहिल्या दिवसापासून देशात अनेक मोठे बदल देखील लागू केले जातील, ज्याची झळ प्रत्येक कुटुंबाला आणि प्रत्येक सर्वसामान्य खिशाला बसू शकते. आता हे बदल पहा. एल पी जी सिलेंडर तुमचे बँक खाते, debit card, क्रेडिट कार्डच्या किमतीमध्ये दिसून येतील. इतकेच नाही तर महामार्गावरून प्रवास करणे महाग होऊ शकते, कारण अनेक महामार्गावर टोल कर वाढवणार आहे. तर अशा दहा मोठ्या बदलांबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. तर येथे पहा, new income rules. L P जीच्या किमतीत वाढ होणार. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपन्या एल पी जी सिलेंडरच्या सुधारित किमती जारी करतात आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देखील त्यामध्ये बदल दिसून येईल. अलीकडच्या काळात एकोणीस किलोच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वाढ कमी झाली असली तरी एल पी जी सिलेंडरची किंमत बऱ्याच काळापासून तशीच आहे. अशा परिस्थितीत नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीसह लोकांना चौदा किलोच्या सिलेंडरच्या किमतीत दिलासादायक बदल अपेक्षित आहे. आता आपण पाहूयात C N G, P N G आणि ए टी एफच्या किमती. एल पी जी सिलेंडरच्या किमती व्यतिरिक्त C N G आणि पी एन जीच्या किमतीमध्येही पहिल्या तारखेपासून सुधारणा होऊ शकते. त्याचवेळी कंपन्या एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एअर टर्बाईन इंजिन म्हणजेच ए टी एफच्या किमतीतही बदल करू शकतात. आता सी एन जीच्या किमतीतील चढ उतारामुळे तुमच्या वाहनाच्या खर्चात वाढ होईल किंवा त्यात दिलासा देखील मिळू शकेल, परंतु ए टी एफच्या किमतीत वाढ झाल्याने विमान प्रवास महाग होऊ शकतो. त्यानंतर पहा, U P I I D बंद होणार. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून होणारा पुढील बदल युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच यू पी आयशी संबंधित आहे. येथे बऱ्याच काळापासून सक्रिय नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडलेली यू पी आय खाती बँक रेकॉर्डमधून काढली जातील. जर तुमचा phone number U P I ॲपशी link असेल आणि तुम्ही तो बराच काळ वापरला नसेल तर त्याच्या सेवा बंद केल्या जाऊ शकतात.
त्यानंतर पहा debit कार्डसाठी नवीन नियम. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या रुपे डेबिट सिलेक्ट कार्डमध्ये काही मोठे अपडेट केले जाणार आहेत. तर यामध्ये फिटनेस, वेलनेस, प्रवास आणि मनोरंजन याचा समावेश होणार आहे. आता या अपडेटबद्दल बोलायचे झाले तर निवडक लाउंजमध्ये दर तिमाहीत एकदा मोफत देशांतर्गत लाउंज प्रवेश आणि वर्षातून दोन आंतरराष्ट्रीय लाउंज प्रवेश मिळणार. याशिवाय अपघातात मृत्यू किंवा कायमचे दिव्यांगत्व आल्यास दहा लाख रुपयापर्यंतचे वैयक्तिक अपघात विमा संरक्षण उपलब्ध असेल. त्याचबरोबरीनं दर तिमाहीत मोफत जिम सदस्यत्व सुविधा असेल.
म्हणजेच तुम्हाला तीन महिन्याकरिता व्यायामशाळा विनामूल्य उपलब्ध राहील.
युनिफाईड पेन्शन स्कीम. नवीन कर वर्षाच्या सुरुवातीसह केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवी पेन्शन देणारी युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे यू पी एस एक एप्रिलपासून सुरू होणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी एक एप्रिलपासून पोर्टलवर अर्ज करू शकतील. जर कर्मचाऱ्यांना यू पी एस अंतर्गत पेन्शन मिळवायची असेल तर त्यांना यू पी एस पर्याय निवडण्यासाठी क्लेम फॉर्म भरावा लागेल. जर त्यांना यू पी एसची निवड करायची नसेल तर ते एन पी एसची निवड करू शकतात. या अंतर्गत तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना यू पी एस आणि एन पी एस यापैकी एक पर्याय निवडावा लागेल. यू पी एस पर्याय निवडणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार मूलभूत वेतन प्लस महागाई भत्ता च्या अंदाजाने आठ पॉईंट पाच टक्के अतिरिक्त योगदान देखील देईल. यू पी एस अंतर्गत किमान पेन्शन दरमहा दहा हजार रुपये असेल, जे यू पी एसने किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर दिले जाईल. आता येथे पाहू न्यू इन्कम रूल्स, कर स्लॅबशी संबंधित नियम. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारने मध्यम वर्गाला दिलासा देण्यासाठी अनेक मोठ्या घोषणा केल्या, ज्यामध्ये कर स्लॅबमध्ये बदल, टी डी एस, कर सवलत आणि इतर गोष्टींचा समावेश होता. जुन्या आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या जागी नवीन आयकर विधेयक प्रस्तावित करण्यात आले. हे सर्व बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. नवीन कर स्लॅब अंतर्गत वार्षिक बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्यापासून सूट दिली जाईल. याशिवाय पगारदार कर्मचारी पंच्याहत्तर हजार रुपयांच्या मानक वजावटीसाठी पात्र असेल. याचा अर्थ बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंतचे पगाराचे उत्पन्न आता करमुक्त होऊ शकते. तथापि ही सूट फक्त नवीन कर पर्याय निवडणाऱ्यांनाच लागू होते. टी डी एस मर्यादेत वाढ. टी डी एस नियम देखील अद्ययावत करण्यात आले आहे, ज्यामध्ये अनावश्यक कपात कमी करण्यासाठी, करदात्यांसाठी रोख प्रवाह सुधारण्यासाठी विविध विभागांमध्ये मर्यादा वाढविण्यात आल्या आहेत.
उदाहरणार्थ, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याज उत्पन्नावरील टी डी एस मर्यादा दुप्पट करून एक लाख रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे वृद्धांसाठी आर्थिक सुरक्षितता वाढविली आहे. त्याचप्रमाणे भाडे उत्पन्नावरील सूट मर्यादा वार्षिक सहा लाख रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे घरमालकांवरील भार कमी होईल आणि शहरी भागात भाडे बाजाराला चालना मिळू शकेल. आता पुढे पहा, न्यू इन्कम रूल्स, बँक खात्याशी संबंधित बदल. एक एप्रिलपासून स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आय आणि पंजाब नॅशनल बँक पी एन बी सह अनेक बँक ग्राहकांच्या बचत खात्यामध्ये किमान शिल्लक रकमेशी संबंधित नियमामध्ये सुधारणा करतील. खातेधारकांच्या किमान शिल्लक रकमेसाठी बँक नवीन नियम मर्यादा निश्चित करेल आणि खात्यात किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंड आकारला जाऊ शकतो. आता येथे पहा, टोल टॅक्समध्ये वाढ. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आय आज मध्यरात्रीपासून म्हणजेच एकतीस मार्चपासून टोल कर दर वाढवू शकते, ज्याचा थेट परिणाम तुमच्या महामार्गावरील प्रवासावर होऊ शकतो. जर या वृत्तावर विश्वास ठेवला तर एन एच ए आयने एक एप्रिलपासूनच विविध टोल प्लाझावर वाढीव दर लागू करण्याचे आदेश जारी केले आहेत. त्यानुसार लखनौमधून जाणाऱ्या महामार्गावरील हलक्या वाहनांसाठी टोलमध्ये पाच रुपयाची वाढ होऊ शकते. जड वाहनांसाठी ही वाढ वीस ते पंचवीस रुपयापर्यंत असू शकते. लखनौ, कानपूर, अयोध्या, रायबरेली आणि बाराबंकी यासारख्या वर्दळीच्या महामार्गावर असलेल्या अनेक टोल प्लाझावर हे नवीन नियम दर लागू केले जाऊ शकतात. याशिवाय Delhi Meerut expressway, Eastern Peripheral Expressway आणि एन एच नऊ वरून जाणाऱ्या प्रवाशांना toll tax म्हणून जास्त पैसे द्यावे लागू शकतात. तर मित्रांनो, या एप्रिल महिन्यापासून यापैकी कोणकोणते बदल होणार आहेत हे पाहण्याजोगं आहे. तर तुम्हाला काय वाटतं या बदलांबद्दल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर Kokan चे गजाली या अधिकृत चॅनलवर अशा नवनवीन अपडेट तुम्हाला नेहमी मिळत असतात. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकन दाबा. व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.